आणि याला वडापाव खायच्या आधीच तिखट लागलंय.
तोट्यांचा चिमणा, सॉरी, चिमण्यांचा तोटा नाही.
तर आमच्या घरी चरण लागलेले आहेत जाधव यांचा. आणि ही बघा त्यांची कन्या लुदलानी. तर असं पहिल्यांदा होतंय की ब्लॉगची सुरुवात सहा वाजता रात्री होते, कारण दिवसभर झोपूनच होतो, आरामच केला पूर्ण दिवस. कारण मान थोडीशी लचकली का काय झाले माहीत नाही, भयंकर दुखायला लागलं, त्यामुळे दोघं पण आरामच करत होतो. छकोली बनवायला लागले चहा. छकोली तर झपक झपक लाईट लागलेले आहे. ते दोन तीन वेळा ट्राय केलं दिवे, वारा जरा जास्त वारा जरा जास्त त्यामुळं गेलं ते. काय म्हणते?
अर्धाच बोलून गेला
ते लाईट लावत होतो ना,
म्हणून अर्धा अर्धाच बोलणार.
अर्धा अर्धाच बोलणार मी. तर आता आंघोळ करायची आहे, छकोली ओवाळणार आहे मला, है ना?
हा,
पाडवा काय असतो ग? पाडव्याचं काय महत्त्व असतंय
मला नाही माहिती.
तुला नाही माहीत? ज्ञान गेलेली छकोली.
बलिप्रतिपदाचं काहीतरी आहे बाबा, की विष्णूंनी बळीराजाला पृथ्वीवर पाठवलेलं कशासाठी तरी, असं काहीतरी आहे.
हो नाईस, थोडं तरी माहित आहे छकोलीला. वाव. सो आता मस्त वातावरण, तुम्हाला सनसेट दाखवतो आमच्या खिडकीतनं. कसं झपक झपक. आणि बघा आमच्या खिडकीतनं सनसेट बघा, सनसेट कसं आहे, भारी आहे का नाही? अहो हो, एक नंबर वातावरण झालं. खंडोबा टेकडी. काल एवढे फटाके वाजवलेत ना, एवढे फटाके भाई, रात्रीचे बारा साडेबारा वाजेपर्यंत फटाके वाजवलेत, भयंकर फटाके वाजवलेत का. वारा मस्त सुटला. दिवसभर हॉलमध्ये होतो, कारण बेडरूममध्ये खूप ऊन येतं, त्यामुळे तिथं तोंडा ऊन पडतं, ते झोप नाही येत. सो आता इथंच बसायचं आहे, चाय पिऊ मस्तपैकी, आंघोळ बिंघोळ झाले की मग जरा घरातनं बाहेर पडू.
तरी मी काल आत घेतलेलं.
चहा, सनसेट आणि काही गप्पा. Perfect evening.
चहा, सनसेट आणि छकुली.
मग कसं वाटतंय?
मस्त वाटतंय,
हा
मस्त वाटतंय, गोड वाटतंय, गोड हा, गोड गोड वाटतंय. बाई फटाक्यांनी आणि धुराने का असलं डोकं दुखतंय रात्रीपासून.
लोक मूर्खच असतात, फटाका वाजवतात.
हो ना,
मग काय सणासुदीचं आपलं फटाके कशाला वाजवायचं काय का ना.
हं. ते बघ किती छान दिसते.
हम्म तेच मी आता गाईजांना बोलत होतो, गाईजांना.
गाईजांना म्हणा सबस्क्राईब करा रे, सबस्क्राईब करा गाईज.
हम्म.
चाइनीज खाने का मन हो रहा है.
चटुरे.
दिन दिन दिवाळी दिवाळी.
वा, थोडस शॉपिंगला चाललोय. आंघोळ बिंघोळ झाले, आवरलंय जरा. आणि बघा गोल्या फटाके फोडा लागला. अरे bye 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 bye. इथंच फोडला होय यांनी फटाका.
माझ्या पायात टाकलंय आणि मला नाही म्हणते डरपोक डरपोक. याराला सांगा.
आता ते असं फुटतो.
ते
सेकंड बघा, ते असं फुटतो आता. आता तोंड ओ जीपचं टायर.
अरे पण आपण मागणं जाऊ तिकडनं. तो अंगावर.
कसले भारी फोडतायत, पण ह्याच्यापेक्षा ह्यो भारी प्लेन मस्त फोडतायत इथं. तर वडापावचा बेत केलेला आहे आणि याला वडापाव खायच्या आधीच तिखट लागलंय.
हम्म. काय चटणी नाही टाकली का? हम्म.
भाई कालचे फटाके एवढे राहिलेत, सो आता आम्ही चाललोय ते उडवायला. आणि हे आमच्या प्रिय प्रिय आकृतीच्या पप्पांसाठी आणि आकृतीच्या फॅमिलीसाठी. सुरुवात करतो आहे चिमणी तोट्यापासून, कारण आमच्याकडे चिमणी तोटे खूप येतात बघा.
खूप आहेत.
काय परत वन्स मोर.
तोट्यांचा चिमणा, सॉरी, चिमण्यांचा तोटा नाही. <laughs>
त्यांनी लावलेलं का फोटो ना?
ए अरे त्यांनी लावलंय बाळा, त्यांनी लावलंय.
असेच लावतात ते.
लस्सी पण नाही येते. आवडते ना.
आज आहे भाऊबीज आणि आता सकाळचे वाजले आहेत आठ आणि आम्ही चाललोय वरती चहा प्यायला. सुट्टीचे रा- दिवस राहिले आहेत चार. बघता बघता बाई सुट्टी खपाखप खपाखप संपली. दिवाळी गेली, सणसूद गेलं, पण लय भारी गेले हा सण, पूर्ण बेस्ट होता. खूप खूपच मज्जा आली मला तर सुट्टीत. पहिल्यांदा एवढं खुश होतो, पहिल्यांदा भारी वाटत होतं एवढं. आता सुंदरीला कोल्ड स्टार्टला टाकले, छकुली तिकडे उभे. जाऊयांवर चहा पिऊया. चहा पिऊन झाल्यानंतर मग घरात येऊन आवरून मग जायचंय तिच्या घरी, म्हणजे तिच्या घरी जायचंय. चला चहा पिऊया.
वाव, सुंदर वातावरण आहे समोर. नवरोबा
सुंदरी
तिकडे बघ किती सुंदर वाटतंय.
हा त्याच्यापेक्षा माकड भयो. छकुली बघा, छकुलीने गोड साडी अशी घातली, गोड दिसते, गोंडूच दिसते छकुली. आता आम्ही चाललोय छकुलीच्या दादाच्या घरी. कुठं चालले तू?
माहेराला वाटते, माहेराला माहेराला.
मायराला चाललीस का? चालतंय बाई, पण भारी दिसते साडी, गोड खूप.
दादानीच घेतली मी पण, दादा वहिनीने. माझ्या साड्यांमधल्या अर्ध्या पेक्षा जास्त साड्या दादा वहिनीने घेतलेल्या आहेत ओव्हर the years.
मम्मीनी
मम्मीनी पण घेतलेल्या आहेत, जास्त करून दादा वहिनीने गिफ्ट केलेले आहेत.
आणि खूप सुंदर कलर आहे. आता स्वीट घेण्यासाठी थांबलोय. वाजले आहेत सव्वा अकरा आणि आज ऊन पाऊस, वातावरण तर चांगलं आहे, पाऊस तर नाही पण ऊन आहे, ढग आहेत. कुठे गेले काका हलवाईमध्ये, कारण हे पहिल्यांदा झालंय की चितळेकरांची मिठाई संपले. वाह, चितळेंची मिठाई संपले, वा वा वा.
तर आमच्या घरी चरण लागलेले आहेत जाधव यांचा <laughs> आणि ही बघा त्यांची कन्या लुदलानी.
तिला लय हसू येतं जाधव.
जाधव म्हणलं का हसतो.
तुम्ही ह्याच्यामधले नाना स्पॉट दिसायला लागले,
हम्म तुमच्यासारखं.
नाना स्पॉट.
अहो पापात पडतं कधी खरं. अहो बहीण मोठी जरी असली तरी आमच्याकडे पाय पडतात.
मोठी बहीण लहान जरी असली तरी तिचे पाय पडतात.
लहान असू मोठे असू तर पाय पडतात. पाय पडू दे देवीचं दर्शन. चतुर्शृंगी देवी. नाहीतर अशा पद्धतीने
अरे बाप, जाधवाचं गाडीवरचं प्रेम बघा. ग भाई बाई बाई.
पाहिलंच नव्हतं मी.
आणि या लुदलानीनं काय केलंय बघा, डोळाच बाहेर काढला हिने. तर सुंदरीचे आता चेन सेटिंग करायची आहे जरा आणि ल्यूब पण करायचं पाहिजे. मिनिटाच्या पावसात बघा कसला लोंढे चालल्यात भयंकर. हे सुंदरे बाहेर अजून पण पाऊस भयानकच पडायला लागलाय. अचानकच पाऊस काय माहित कसं काय चालू झाला भाई, पण विषय पडतोय पाऊस बाहेर भयानक. आणि असाच असाच आमचा एक प्लॅन झालाय भयानक, अचानक मध्ये भयानक प्लॅन झालाय आमचा आता. सो आणि हो, आज या वर्षी माझी पहिली दिवाळी आहे. पहिली दिवाळी होते पण मम्मी पप्पांनी मला ही रिंग दिली हो का. तर थोड्या वेगळ्या फिलिंग्स आहेत, खूप भारी पण वाटतंय, पण असं पहिल्यांदाच घडतंय आयुष्यात माझ्या की असं गिफ्ट हे सगळं, त्यामुळं काय कळेना झालंय. सो इथपर्यंतच होता हा ब्लॉग. आता मी पाऊस बाहेर पडतोय माहीत नाही, आम्ही ताईकडे जाईल का उद्या जाईल. जर गेलो तर मग थोडासा लेट नाईटच जाईल. ताईला फोन करून सांगितलंय. तर हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर मी ताईकडे गेलो तर ह्याच्यानंतर ते फुटेज टाकेल बरं का. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि दिवाळी सिरीज संपली, हा शेवटचा व्हिडिओ आहे दिवाळीचा. ह्याच्यानंतर आता तुम्हाला ॲडव्हेंचरसच सारे ब्लॉग दिसतील, डेली ब्लॉग दिसतील. पण आता गण ग दिवाळीच्या दिवाळीचे सगळे ब्लॉग संपले, सगळे सिरीज संपली. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.